काढला
काढला काढला.
कुणी काढला रे?
म्या म्या
थोरल्या हवालदारानं.
तुम्हाला खावा काढायचं असलं तर या माझ्याकडे
असा फोटो काढायचा. बर, आता मला या लग्नाबद्दल थोडा विचार करायचा आहे.
करा ना.
तर तुम्हा दोघांचा बारा इथं नको आहे.
हा मा का
तुझा बारा खालच्या इशिला.
बरं होतं उजिडात
नाही नाही, खालच्या इशिला,
आणि माझा
कशाला आणला
दिवडीवर.
आणि
खालच्या इशिला.
मला कुठे सांगितलं?
अरे बाबा दिवडीवर.
देवडीवर
हा,
आणि मी कुठे? आवा थांबा थांबा.
तुला
देवडीवर.
सांगू दे.
नाही नाही, ते आता फटाकडे उडल्यावरच कळालं.
वा, तुला काही नाही बोललो.
काय म्हणला? या म्हणला की
या नाही जा.
या म्हणजे जा, जा म्हणजे जाऊ का मग?
हा, महाराजांनी या मुलाचं लग्न करायचं ठरवलंय.
जातो मग.
अरे बाबा जा ना,
न म्हणलं सांगून जा.
जा तू. परंतु त्या मुलीचं लग्न मी कदापि होऊ देणार नाही.
काय म्हणला?
अरे तुला काय नाही, माझा विषय चाललाय.
मला वाटलं इकडे ये म्हणला काय.
नाही नाही जा.
आमचं नाही ना काय, तुमचं तुमचं खाजवायचं आहे.
नाही नाही, तुमचं काय सुद्धा नाही. हा, खाजगी आहे, खाजवायचं नाही, खाजगी. हा, त्या मुलीवर माझं प्रेम आहे.
काय म्हणताय? आहो थांबा थांबा. काय मुलीला
चांगला कान देऊन ऐक, तू काय म्हणताय.
मुलीला बोलवा म्हणताय की.
नाही, आज उद्या हा थेरडा मेला म्हणजे ती माझी राणी आणि मी या राष्ट्राचा राजा. बस, ठरलं म्हणजे ठरलं.
बरोबर ठरलं, बरोबर ठरलं.
फिक्स ठरलं.
तू हे बघ, तू बदलची जबान दिलेली दिली.
ए नाही नाही, एकदा शब्द दिला म्हणजे शब्द दिला म्हणजे दिला.
हे बघ उलटलं का तुला डबल लावी.
काय काय रे, काय तुमचं काय ठरलं?
आमचं आमचं ठरलं, तुम्हाला काय करायचं? माझ्या म्हाताऱ्याचं आणि याच्या म्हातारीचं लग्न ठरलं.
तुझ्या म्हाताऱ्यात आणि त्या म्हातारीचं लग्न काय रे इकडे?
हा ठरलं.
तुझं वय काय?
माझं आहे की चाळीस पंचेचाळीस.
पंचेचाळीस वर्षाचं वय आणि म्हाताऱ्याचं वय गाढवाच्या लेखा.
हा चौथं वर्ष चालू आहे. काय झालं
चार वर्षाच्या पोटी तुझा जन्म झाला कसा रे? पंचेचाळीस वर्षाचा.
म्हणजे माझ्या बापाचं बोलताय का?
हा
बाप मरून युगी दिवगी गेलाय की.
बर मग
माझ्या पुढे एक मुलगा झालाय, त्या मुलाचं नाव मी ठेवलंय बापाचं, आणि त्यालाच मी म्हणतोय म्हातार म्हातार म्हातार.
हा, आणि ते म्हातार मला वाटलं तुझ्या वडिलाचं लग्न.
त्या म्हाताऱ्याचं हो. हे मला वाटलं मीच येड आहे काय की.
हे मी येडाय वय.
मी कशाला म्हणू तुम्हाला?
आणि तुझं?
माझं तसंच आहे. माझी एक मुलगी आहे बारकी, आईचं नाव चालवतो आम्ही तिला.
मग ते यायचं तरी
तिला म्हातारी म्हणतोय घरभर माझं.
म्हणून त्या म्हातारीचं लग्न आहे
हा बरोबर.
आणि तुझं म्हातार.
हा
लग्नाला या, आयर आणल्याशिवाय येऊ नका.
हो आहे.
खर्च पेलवत नाही हो लग्नाचा.
अरे पोरगी लय तुझी चाटाळ आहे, पैसे लगे घेत.
आपण माझ्याकडे देते की आणून
हा,
साठवून ठेवते हो.
एक काम करा,
काय
मी ज्या टायमाला या ठिकाणी काय बोलत होतो
किती सगळं ऐकलंय तुम्ही, काय बोलत होता ती सगळं ऐकलंय.
ऐकलं?
काडी ना काडी एक शब्द ठेवला नाही.
असं काय म्हणत होतो तुम्ही?
हा तुम्ही म्हणला नाही काही दोन नोकर आहे ते, आता ताईसाहेबांचं लग्न आहे, ह्याच्यात ह्यांना आयर मायर करायचा, काय तर पगार वाढ करायची, हे म्हणत होता.
हा, लग्न आहे करायचा. हो, हे तुम्ही ऐकलं? अरे जा, तुम्ही काय ऐकलं?
अरे जा, आम्ही काय सांगितलं
अरे जा, आणि आम्ही काय सांग.
अरे जा, आम्ही काय सांगितलं? हो हो, काय म्हणत होतो तुम्ही?
तुम्ही म्हणला नाही.
हा,
हे दोन नोकर लय दिवसापासून इथं काम करतात, त्यांना कपडे घेतले पाहिजेत, त्यांच्या लेकराबाळांना कपडे घेतले पाहिजेत, त्यांचा पगार वाढ केला पाहिजे, त्यांच्या बायकोला कुठेतरी चोळी पातळ केलं पाहिजे, भांगड्या भरल्या पाहिजे त्या.
काम करतात. होय, हा, खरंय. हा,
तुम्ही हे सांगत होता, आम्ही तेच ऐकलं.
ते ऐकलं?
हा
अरे जा, तुम्ही काय अंगठा ऐकला?
अरे जा, आणि आम्ही काय घातलं सांग.
अरे जा, आम्ही काय घंटा सांगितलं.
आम्ही काय घंटा सांगितलं? ही राहू की तुझी जोड माझ्या पूर्ण पाठीमाग आहे. पण असू द्या, यातून आपण मार्ग काढला पाहिजे. युवराजांनी मनोरमा लाल बगीच्यामध्ये फिरण्याकरता गेले, त्यांच्या पाठोपाठ जातो आणि त्यांना प्रेमाची मागणीच घालतो.
जोडीदार या कर्माशी बी नाही.
हो
हे जर काम कसं आहे कुत्र्यावानी.
अवघड काम ते कसं हा खात खात
कुत्र काय करत, देवावरच निवद खात आणि त्याच्यावरच उलटी टांगडी करून मुतून जात.
होय लागा खरं
अरे माणसाची म्हणा, ज्याची खावी भाकरी त्याची करावी चाकरी.
चाकरी.
आज आपण देखील आपलं आयुष्य गेलं इथं नोकरी राहून, मुलगी लहानाची थोर झाली आणि तिच्यावर वाईट भावना हाय का ही वयात जळणा वाचून राहिलं ही
वर कलियुग आहे बाबा, कधी काय घडेल सांगता येत
नाही नाही, पण आपण वाईट घडू द्यायचं नाही.
आपल्या त्याच आपलं कुठं कुठं करतोय, कसा कसा करतोय, त्याच्या आईला कुकुर कोंबडाच लावायचा.
माडी कळसाला न्यायचं काम, डासळायचं काम, ही काय काय करतोय, किती टायमात करतोय, सगळं ध्यानात घ्यायचं. चल आपण जमू द्यायचं नाही. गावात जर वाईट गोष्ट घडायची म्हणली तर कुठल्या गोष्टीनं घडती?
दारू आपू चरस गांजा.
गावात तारीचा धंदा आहे दारूचा, मग काय तर मग
तो तारीला ओळखतोय का तो? आला का माझं तुझं एकाट बेकाट आहे आणि मग
एकाट व्यंकाट आय घातली माझ्यापासून सुटल्यावर झालं काय की.
सारखा कशात पण तो आणि खूपच. चल ती बघू तिचं काय असेल ते.
तारीला जायचं आणि दारूचा धंदा बंद करायला लावायचा.
सांगू सांगू.
चलता बनतो.
हा का रे?
अरे तर का रे, असंच असतंय.
आईला जाऊ दे, फोनच लावतो तिलाच.
तशाच तसं उत्तर आहे सध्या. कोणाला लागतोय का phone?
Hello
Hello hello
hello hello, तू एकटी झालो?
hello.
ए, काय म्हणतोय या? आज कुठं आहे काय विचारायचं असतं या. बाहेर फिर या म्हणायचं, तिसरंच काय तर बोलतोय.
तारा,
का हो हवलदार?
तू कुठं आहेस आता?
बाथरूम मध्ये.
तरी मग तू वास काय यावा या लागून असला?
बाहेर बोलो, बाहेर बोलो.
ए बाहेर बाहेर
आली रे तारे.
आली आली तारे.
काय झाले?
अरे आम्ही कालू आम्हाला हात
आ का आला?
आम्हाला हातराय पांघराय नाही.
राय पांघरा
तेव्हा आता वारं सुटेल, झोपायची वेळ आहे.
हातराय पांघराय नाही म्हणून आला हो इकडे.
तसं नव, तुझ्याकडे महत्वाचं काम आहे.
हा काय?
तुझा दारूचा धंदा आहे का नाही?
हा, अजिबात बंद करणार नाही.
दारू बंद कर. हा
दारूचा धंदा बंद कर, नाही तर आम्ही दारू पिऊन भटीत उड्या मारी.
भट्टीत उड्या मारायचं कारण नाही. तू जर दारू कुणाला दिली, गावात जर वाईट गोष्ट काय घडली तर तुझ्या घरावर नांगर फिरवी.
हा, आम्ही आम्हाला वांगे लावायचे तिथे.
कशाला आई घालाय भीती तू?
अहो पण माझं पोट त्याच्यावर.
घरावर नांगर फिरवत असते ते.
बघ आता ती म्हणती माझं पोट त्याच्यावर.
आता काय काय अवघड झालं.
मग असं कर, तुझं पोट माझ्या पोटावर ठेव.
काय करू?
आला का खाया पियाचं म्हणती ती.
मग बघ बाबा,
आणि त्यातून दोन पोर राहते मला, काय करू?
सोड दे त्या, सोड त्याच्यावर.
का मी माज केला
आता पोटाचं नाव काढल्यावर कसं ठेव मानला.
खाण्यात येण्याला लेकरं बाळा आहे ती.
हो, तुला दारू विकायची असेल तर ये गपचिप गिराईक कर.
बर.
महाराज येतील किंवा महाराजाचे कोण माणसं येतील, त्यांना सरळ सरळ सांगायचं दारू संपली, दारू नाही म्हणून.
हा
मी कुठं जर परगावाला चालले, दारूचा धंदा बंद ठेवणार आहे.
बाकीची कुणाला कुणाला पण दहा पाच रुपये दारू एक, पण प्रधानजी काका आल्याच्या नंतर प्रधानजी काकाला तेवढी दारू नाही.
दारू द्यायची नाही ती. जेवढा दिवस तुझा कार्य
नाही तर आणीबाणीची वेळ आहे, आणीबाणीची.
बर बर बर.
दारूचा धंदा जेवढा दिवस बंद राहील तेवढा आम्ही पैसे पुरवतो तुला.
जा.
झालं बाबा एक तर काम. मी जातो लाल बगीच्यात, ती पोरगण पोरगी तिकडे गेलेली फुलवून बस.
हा एखादं फुलवून बस.